नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. तर बघा मित्रांनो, आता पावसाळ्याचे दिवस चालू होत आहे आणि या पावसाळ्या दिवसामध्ये आपल्याला आता अशा प्रकारचे जे जोडपे आहेत सापाचे हे आपल्याला आता दिसण्यास सुरुवात होईल मित्रांनो. तर आता हे जे जोडपं आहे मित्रांनो, हे धामण जातीचं आहे आणि हे पूर्णपणे बिनविषारी आहे. तर मित्रांनो, यामध्ये बरीचशी गैरसमज आहे मित्रांनो आणि एक अंधश्रद्धा आहे की आपण या अशा जोडप्यावरती जर आपण त्यांच्या अंगावरती जर एखादा कोरा कपडा टाकला तर आणि तो कपडा जर आपण आपल्या देवघरात ठेवला तर आपल्याला धनप्राप्ती होती. ही अशी फार मोठी गैरसमज आहे. पण मित्रांनो, असं कोणत्याही प्रकारचे धनप्राप्ती वगैरे किंवा काही होत नाही मित्रांनो. त्या उलट जर या ठिकाणी नाग किंवा घोणस अशा जातीत जर साप असतील आणि जर तुम्ही न कळत समजा अंधश्रद्धेपोटी जर आपण त्याच्यावर कपडा टाकायचा प्रयत्न केला आणि अशा वेळेस जर त्या सापापैकी एखाद्याचा बाईट केला तर आपल्याला फार मोठा धोका निर्माण होऊ शकतो मित्रांनो. तर अशा वेळेस त्यांच्या अंगावरती कोणत्याही प्रकारचा कपडा टाकण्याचा प्रयत्न करू नका आणि आपला जीव धोक्यात घालू नका. पूर्णपणे लक्षात राहू द्या मित्रांनो, हे कपडा टाकणं ही फार मोठी अंधश्रद्धा आहे. स्वतः याची काळजी घ्या आणि दुसऱ्यांना पण सांगा मित्रांनो. आवडलं लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.